नमस्कार, मी अर्चना, गावकडच्या रेसिपी या चॅनलवर तुमचं स्वागत. तर इथं थोडं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये आता कोथिंबीर टाकणार. तर याचं सुक्कंच असं मिक्सरला बारीक वाटण करायचं, पाणी टाकायचं नाही. साहित्य तुमच्या आवडीनुसार प्रमाणानुसार घ्यायचं. मसूर डाळ घेतलेली आहे, या जर तुम्ही मुगाची डाळही वापरू शकता. ही डाळ आता स्वच्छ धुवून घ्यायची. भांड्यामध्ये बारीक कट केलेला कांदा, त्यामध्ये तेल, तर गॅसच्याच मोठी ठेवून कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा, कच्चा नाही राहू द्यायचा. कांदा जर कच्चा राहिला तर अशी गुळचीट अशी चव येते भाजीला, तर त्यामुळे कांदा व्यवस्थित परतून घेणं गरजेचं. कांदा व्यवस्थित परतवला गेलेला आहे, तर गॅसच्याच आता कमी करायची. यामध्ये आता हे सुक्कं वाटण बनवलेलं ते टाकलेलं, कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर हळद टाकलेली, बारीक कट केलेला टोमॅटो छान असं मिक्स करून घ्यायचं. डाळ टाकायची स्वच्छ धुतलेली, छान अशी ही डाळ चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खायला एकदम टेस्टी अशी खमंग अशी व्यवस्थित असं आता हे परतून घेतलेलं. यामध्ये आता गरजेनुसार पाणी टाकायचं, जसा रस्सा लागतो किंवा सुक्कं लागतो. मसूर डाळ शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळं प्रमाणातच पाणी टाकायचं. तर गॅसच्याच मोठी केलेली आहे. ज्या भांड्यात वाटण केलेलं त्यात पाणी टाकलेलं, वाटण वाया जाऊ द्यायचं नाही. आपण एवढं छान वाटण बनवतो. उकळी आल्यानंतर आता ही चवीनुसार मीठ टाकलेलं, उकळी आल्यानंतर गॅसच्याच मध्यम करायची आणि 2 मिनटं ठेवायचं. 2 मिनटात ही भाजी तयार झालेली. मसूर डाळ छान अशी हिरव्या मिरच्यामधली बारीक कट केलेली कोथिंबीर. नक्कीच या पद्धतीने बनवून पहा, कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक.